शिरपूर शहरातील अंबिका नगर येथील एसबीआयचे एटीएम फोडून 12.5 लाखांची लूट करणाऱ्या दोन संशयितांना शिरपूर शहर पोलिसांनी 13 नोव्हेंबर 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर येथील हर्सुल कारागृहातून ताब्यात घेत अटक केली. मध्यरात्रीच्या सुमारास ही कारवाई पार पडली. त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 19 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. अटक केलेल्या संशयितांची नावे मोहम्मद कैफ नजमुद्दीन वय 21, राहणार ओलेटा, तालुका फिरोजपूर आणि आझाद इमरू खान वय 24, राहणार झारुकरी, तालुका पुन्हाणा, जिल्हा नुहू, हरियाणा अशी आहेत. शिरपूरमधील अंबिका नगर येथील एटीएमवर 25 ऑक्टोबर 2025 रोजी पहाटे 2 ते 2:15च्या दरम्यान गॅस कटरच्या सहाय्याने एटीएम फोडून सुमारे 12.5 लाख रुपयांची रक्कम लंपास करण्यात आली होती. या प्रकरणी अज्ञात चार जणांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात त्याच दिवशी सायंकाळी गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास एपीआय हेमंत पाटील करत असताना वैजापूर पोलिसांनी एटीएम फोड कांडातील त्यांच्या ताब्यातील आरोपींनी चौकशी दरम्यान शिरपूरमधील एटीएम फोडल्याची कबुली दिल्याची माहिती दिली. त्यानंतर शिरपूर पोलिसांनी हर्सुल कारागृहातून दोन्ही आरोपींचा ताबा मिळवत पुढील कारवाई केली. Majha Khandesh news bureau, Shirpur.